मराठा क्रांती चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आठ.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णव आणि विरोधी पक्षाच्या ठरावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्यातले शेतकऱ्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये संकट आलं.
आठपर्यंत आठपर्यंत संपवायचे, तीन तीन मिनिटं बोला.
गेल्या पावसाळ्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पाऊस झाला नाही आणि अनेक धरणं अपुरी भरली यामध्ये, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला फार या ठिकाणी अडचणी यायला सुरुवात झाली. या ठिकाणी एका बाजूला पाऊस कमी झाला आणि दुसऱ्या बाजूला शेतीचे त्याला लागणारं पोटॅश असेल सातशे रुपये तर सतराशे रुपये झालं. शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू सव्वीस सव्वीस असेल तो सुद्धा सतराशे रुपये दर झाला, हजार रुपयाच्या आत होता. डीएपीचा दर सुद्धा त्याचप्रमाणे वाढला, या ठिकाणी तेराशे पन्नास पर्यंत गेला. या सगळ्या गोष्टी वाढत असताना शेतकऱ्याकडे जो अन्याय झाला त्यासाठी लक्ष द्यायला शासनाची या ठिकाणी तयार असं दिसलं. पाच रुपये या ठिकाणी शेतकऱ्याला गाईच्या दुधाला अनुदान देणं अशा पद्धतीची घोषणा केली, पण ते ऑनलाईन त्याला पैसे द्यायचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी तो जनावर कधी सांभाळणार आणि तो त्याला ऑनलाईनची काय माहिती असणार, तो सकाळी पहाटे उठून दूध त्याला त्या ठिकाणी काढून डेअरीला घालावं लागतं, ते जिल्हा डेअरीकडे देऊन त्या डेऱ्यांना द्यायला पाहिजे अशा पद्धती योजना आणतात. त्याला ऑनलाईन पैसे मी त्या शेतकऱ्याला ऑनलाईन करताच येणार नाही आणि त्याला ती माहिती पोचणार नाही अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पाच रुपयाचं अनुदान या ठिकाणी ठेवलं. या ठिकाणी सांगितलं मग अशी पन्नास हजाराचं अनुदान गेल्या चार अधिवेशनामध्ये, तीन अधिवेशनमध्ये आम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं, मागच्या मार्चमध्ये सांगितलं एकतीस मार्चच्या तुम्हाला मी या ठिकाणी अनुदान देणार, पावसाळ्यात सांगितलं पंधरा ऑगस्टच्या अगोदर देणार, नागपूरच्या अधिवेशन सांगितलं आम्ही लवकरात लवकर तुमचे पैसे देतोय, आणि आता चौथं अधिवेशन आले त्या ठिकाणी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी लोकांना पैसे मिळालेत, पंधरा ते वीस टक्के लोकांचे राहिलेत, त्याच्यावरती अजून निर्णय या ठिकाणी झाला नाही. म्हणजे एका बाजूला एका घरातल्या एका शेतकऱ्याला एका गावामध्ये मिळाले, दुसऱ्याला मिळाले, ही परिस्थिती आहे. तोही प्रामाणिकपणाने तीन तीन वर्षे त्यांनी या ठिकाणी पैसे भरलेत आणि घोषणा देऊन चार वर्षात त्या ठिकाणी पैसे मिळत अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी लाईटच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांची अडचण झालेली आहे. या पद्धतीने मोबाईलचा फोन चार्ज करायचा तर शेतकऱ्यांना आता पैसे भरून अगोदर चार्ज करून घ्यायचा आणि तशा पद्धतीची मीटर बसवायची, म्हणजे त्या पिकाला ज्यावेळेला पाणी पाहिजे आणि त्यावेळेला पैसे नसतील चार्ज करायला तर त्याचं पीकच वाळून जाईल अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. तेव्हा ती मीटर बसवायला विरोध केला, बऱ्याच लोकांनी मीटर बसवू दिलेले नाहीत आणि अशा पद्धतीचा अन्याय शेतकरी झाला तर शेतकरी पुढच्या काळामध्ये अडचण देईल, यासाठी सुद्धा ते मीटरचं प्रकरण या ठिकाणी रद्द करावं अशी परिस्थिती आहे. या मधल्या काळामध्ये शेतीच्या नदीतलं पाणी उपसतोय आम्ही, त्याच्यावरती हेक्टरी जो दर होता पूर्वीच्या काळामध्ये तो दर एकदमच बारा पटीनं दर वाढवला गेला, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आणि तो दर कमी करायची मागणी आम्ही मागच्या अधिवेशन केलं, त्याच्यावर अजून निर्णय झालेला नाही. पेपरला जाहिरात देऊन कृष्णा खोरे महामंडळानं त्या ठिकाणी सांगितलं होतं की हा पाण्याचा दर आम्ही त्या ठिकाणी ह्या लावलाय आणि तो कमी करायसाठी मागणी केली, त्याच्यावर अजून काही निर्णय झालेला नाही. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये त्या ठिकाणी इतकी महागाई वाढली आहे देशामध्ये. शेतकऱ्याच्या शेतातल्या मालाला किंमत नाही, पण मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याचा दर डबल होतोय. ते म्हणजे महागाई तिकडे वाढते आणि सामान्य शेतकरी या ठिकाणी अडचणीत त्याला अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. शेतकऱ्याला सगळ्या अडचणींचा मार्ग काढायचं, पेट्रोल डिझेल आता पन्नास रुपयाचं डिझेल आता नव्वद रुपयेपर्यंत गेलं. या सगळ्या गोष्टी दर इकडे वाढतात, पण शेतकऱ्यासाठी काही करायला तयार नाही. एका बाजूला सांगितलं जात आहे की शेतकऱ्यांना डबल उत्पन्न देणार आहे, ते डबल राहू दे. त्या ठिकाणी शेतकऱ्याची अडचण झाली आहे. या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरी शेतकऱ्याला त्या ठिकाणी बँकेचं कर्ज घ्यायचं प्रमाण जवळजवळ दीडपट या ठिकाणी झालेलं आहे एक वर्षामध्ये, कारण त्याच्याशिवाय त्याचा त्याकडे कारभार चालायला तयार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी मागच्या अधिवेशनात सांगितलं होतं की काळामोठे धरण आहे आमच्याकडे अठ्ठावीस टीएमसीचं, त्या धरणामध्ये पाणी भरत नाहीत का तर त्यात मोठ्या प्रमाणात गळती आहे. आणि त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं हे धरणाने धरणाला धोका आहे, पाणी भरलं तर धरण या ठिकाणी अडचणीत येईल आणि लाखो लोकांचा त्याशी त्या मृत्यू त्या खेळ होईल त्याचा, आणि त्याच्यावर ताबडतोब निर्णय घेणार की नाही. प्रत्येक वर्षी आम्हाला सांगितलं ते आम्ही टेंडर काढणार आहे, ऐंशी कोटीचं टेंडर आहे, लवकरच आम्ही ते रिपेअरिंग करतोय, शंभर टक्के धरण भरून घेतोय, तीस टक्के पाणी कमी भर, चाळीस टक्के भर, आणि यावर्षी पाऊसच लागला नाही. त्या परिस्थितीत कोल्हापूर जिल्हा त्या ठिकाणी आहे आणि त्याचं टेंडर यावर्षी पुन्हा निघालेलं नाही. आम्ही दररोज त्यांना दर आठ दिवसाला विचारतोय, कलेक्टर ऑफिसमध्ये इलेक्शन डिपार्टमेंट विचारतोय कधी टेंडर नेणार आहे, मंजुरीला पाठवलंय, शासनाकडे मंजुरीला आम्ही पेपरला देतोय आणि पेपरला दिला दोन महिन्यानंतर ते टेंडर ओपन केलं जाणार. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी शेतकरी अडचणीत येईल आणि त्या डॅमवर जाणारे लाखो लोक त्यांचा काहीतरी होईल याच्यासाठी शासनाने निर्णय घेतलेला नाही. त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उत्तर दिलं होतं, आम्ही लवकरच त्याच्यावर कारवाई करतो. कारवाई केली पण टेंडर अजून निघत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. अशा अनेक अडचणी या ठिकाणी शेतकऱ्याच्या झालेल्या आहेत आणि ह्याच्यावरती लवकर निर्णय व्हायला पाहिजे, ही महागाई कमी करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे, तो मिळत नाही, शेतकरी अडचणीत आहे, अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेला आहे. तर ह्याला लवकरात लवकर मार्ग काढावा अशा पद्धतीची मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
करा आणि सबस्क्राईब करा.
शंकरा तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह।
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.